आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं वुडबेस, एम डी एफ तसेच प्लायवूड फर्निचर फक्त जी पी माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. बत्तीस हजार रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण जी पी माहेर फर्निचर, देवगाव रोड, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क सत्याहत्तर सदुसष्ट शून्य नऊ त्र्याहत्तर त्र्याहत्तर. संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे येथील भागवतवाडी परिसरामध्ये दिवसाढवळ्या बिबट्यांचं दर्शन होत आहे. या परिसरामध्ये पिंजरा लावावा आणि या बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशा आशयाची बातमी दोन दिवसांपूर्वी C News Marathi चॅनलनं प्रसारित केली होती. तर या बातमीची तात्काळ दखल घेतली गेली आहे. वन विभागानं भागवतवाडी येथील सामाजिक कार्यकर्ते शरद भागवत आणि तेथील ग्रामस्थांच्या मागणीला दाद देत तिथं पिंजरा लावलाय. काल रविवारी सायंकाळी पाच वाजता या परिसरामध्ये पिंजरा लावून नागरिकांची मागणी वन विभागानं पूर्ण केली आहे. तर भागवतवाडी तळेगाव ग्रामस्थांच्या वतीनं सामाजिक कार्यकर्ते शरद भागवत यांनी C News Marathi चॅनलचे पत्रकार Dattatray Gholap, C news Marathi channel आणि वन विभाग यांचे आभार मानलेत.
भागवतवाडी वामनवाडी शिवारामध्ये गेली दोन महिन्यापासून बिबट्याचा मुक्त संचार सुरू होता आणि आपण वन विभाग संगमनेर यांच्याकडे जनसंवाद चॅनल व C News Sangamner यांच्या वतीनं मागणी केली होती यांच्या चॅनलमार्फत की तात्काळ पिंजरा बसवून परिसरातील नागरिक भयमुक्त करण्यात यावे. तरी सदर बातमीचा वन विभाग यांनी दखल घेऊन आज पिंजरा उपलब्ध करून दिला आणि परिसरातील नागरिकांना भयमुक्त केलं. त्याबद्दल मी वन विभाग संगमनेर, त्याचप्रमाणे जनसंवाद चॅनलचे संपादक आमचे मित्र दत्ताभाऊ घोलप, त्याचप्रमाणे सी न्यूज या संगमनेर यांचे परिसरातील नागरिकांच्या वतीनं आभार व्यक्त करतो.
Dattatray Gholap, C news Marathi, Talegaon Dighe. Hotel Vedas pure veg family garden restaurant लवकरच आपल्या सेवेत. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks, ice cream आणि बरंच काही. आमची वैशिष्ट्ये A C party hall, lawns, children garden, प्रशस्त पार्किंग तसेच सर्व पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. प्रोप्रायटर टी एस भगत, ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी छत्तीस बहात्तर बत्तीस.